विमा कंपनी व सरकारकडून वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची थट्टा मांडण्यात आल्याचा प्रकार समोर आला आहे.
किती पैसे आले तुम्हाला पीक विम्याचे?
मला काय 70 रुपये आले हो, आणि माझ्या खात्यावर तर आलं 500-600 रुपये फक्त, आणि आणखीन 500-600 रुपये कुठून आणून मी टाकायला? आणि ते 70 रुपये काढावं कसे, काय टाकले तुम्ही ते? आम्ही तर रोज मजुरीने जातो कामाला. काय शासन आहे काय आहे का काय आहे?
पीक विम्याचे शेतकऱ्यांच्या खात्यावर 70 ते 77 रुपये आल्याचा प्रकार समोर आला आहे. तालुक्यातील बाभुळगाव खुर्द येथील शेतकऱ्यांनी याबाबत संताप व्यक्त केला आहे.
काय नाव आहे बाबा तुमचं?
भरत कारभारी तुपे.
तुम्ही मागील वर्षी शेतात काय लावलं होतं?
मक्का.
तर किती एकरात मका लावली होती तुम्ही?
1 एकरमध्ये.
साधारणतः किती खर्च लागलेला त्याला?
त्याला लागला 30,000 रुपये.
30-1 हजार रुपये खर्च लागला.
हो.
आणि त्याचं उत्पन्न किती झालं?
उत्पन्न निघलं 7 क्विंटल मक्का.
बरं, त्याचे किती पैसे झाले तुम्हाला?
त्याचे झाले 14,400 रुपये.
14,400 रुपये झाले.
हा.
आणि
त्याच्यात मशीन खर्च, त्याच्यात परत सोंगणी, त्याच्यात हे त्या 14,000मध्ये परत जाणं.
तुमची मेहनत वेगळी.
मेहनत बाकी वेगळी आमची, फवारणी मारणं, हे करणं, ते करणं.
साधारणतः किती नुकसान झालं तुमचं?
नुकसान झालं असं आमचं 20-25 हजार रुपये त्याच्यामध्ये.
आता तुम्हाला जे प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे, फसल योजनेचे जे पैसे आले, किती पैसे आले तुम्हाला?
ते 73 रुपये 71 पैसे.
काय वाटतं एवढे पैसे का?
तेवढ्या पैशात मी 3 ताळी बंगला होईल ना सर त्याच्यामध्ये विम्यामध्ये, आहे की नाही? एवढे विमावाल्याने पैसे टाकले. मागच्या वर्षी तरी आपण पंतप्रधानांना विमा दिले 1 रुपयामध्ये, तर त्याच्या मागच्या वर्षी आम्ही 2-2 हजार रुपये विम्यात घातले तरी यायना दिले नव्हते. हं? मग आता येऊ ना मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान दिल्या तरी यायना ते पैसे देत नाही आहे. मग एवढे दिले कशासाठी यायना हे? हं? त्याच्यामध्ये काय येणार आहे? का औषध येणार आहे का काय खत येणार आहे का काय येणार आहे या 73 रुपयामध्ये? हं? सांगा ना तुम्ही सर. का शेतकरी आत्महत्या करतील मग त्याच्यामुळे काय ना करणार ना आत्महत्या? विम्यावाले पैसे घेऊन जात्या, विमा भरत्या आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला भेटत नाही.
हजारो रुपयांचे नुकसान झालेले असताना पीक विमा कंपनीकडून केवळ 77 रुपये शेतकऱ्यांना पीक विमा मिळाल्याने शेतकऱ्यांनी या पैशाने 3 मजल्यांची माडी बांधू का, असा प्रश्नच थेट सरकारसमोर उपस्थित केला आहे. हा प्रकार काय एक दोन शेतकऱ्यांसोबत घडला असं नाही. गावातील अनेक शेतकऱ्यांना अशाच पद्धतीने कवडीमोल पीक विमा आल्याची बाब समोर आली आहे.
आम्हाला आले फक्त 73 रुपये.
बरं, काय करणार या पैशाचं बाबा?
हे पैशाचे काय करायचं आता? दोन नाती आहे, दोन नातू आहे, दोन सोना आहे, दोन लेक आहे, याच्यामध्ये काय करायचं काय? काहीच करता येणार नाही याच्यामध्ये. याच्या उपर काय करायचं आता? 73 रुपयामध्ये सरकारनं पाटील याच्यात करायचं काय आणि कशाला काय करून होणार काय याच्यात? माझ्या अंडर पॅन्टीची सुद्धा शिलाई जाऊ शकत नाही त्याच्यामध्ये. तेव्हा मोरी करायचं काय? बाकीचे नातून लेक सगळे शिल्लकच राहिले.
पीक विमा फसल योजनेचे तुम्हाला किती पैसे आले?
पीक विमा फसल मला 77-60 पैसे आले.
77 रुपये 60 पैसे. बरं, आता काय करणार एवढे पैसे?
याच्यामध्ये तुम्हाला फवारणीचं एक औषधाची लहानशी ते एक टाकीचं सुद्धा औषध नाही आहे शेतकऱ्यांसाठी. फवारणी जर करायची ना समजा कापसावर, तर एका टाकीचं सुद्धा औषध नाही आहे फवारणी करण्यासाठी. तर आमचं एकच मागणी आहे की शेतकऱ्यांची लूटमार झाली, विमा कंपनीने जी केली ती लूटमार केली आज.
सरकारने विमा भरला हो, ते 70-70 रुपयामध्ये काय होणार आहे?
बरोबर.
हा हा, आणि 70 रुपये ते कस काय आले विम्याचे?
सरकारने 1 रुपयात पीक विमा अशी योजना काढून शेतकऱ्यांना विमा भरण्यासाठी सांगितले. मात्र 1 रुपयाचा पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांना महाईसेवा केंद्र व इतर ठिकाणी 100 रुपये मोजावे लागले. मात्र एवढे पैसे खर्चूनही शेतकऱ्यांच्या हाती 70 रुपये लागल्याने या शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे.
सरकारने मोठ्या थाटामाटात 1 रुपयात पीक विम्याची घोषणा केली होती. मागच्या वर्षी आम्ही 1 रुपयात पीक विमा असल्यामुळे विमा भरला होता. विमा भरताना CSC सेंटरवाल्याकडे आम्हाला 100 रुपये खर्च लागला होता आणि आता सरकारने विमा कंपनीने विमा टाकलेला आहे फक्त 70 रुपये. आता सरकारनेच सांगावं आम्ही त्या 70 रुपये मध्ये नेमकं करायचं काय?
किती पैसे मिळाले?
70 रुपये मिळाले.
काय करणार या पैशाचं?
या पैशाचं असं झालं, मोबाईल वाजला, टोन वाजली मॅसेजची आणि बघितलं की अकाउंटमध्ये 70 रुपये क्रेडिट झाले. तर आता 70 रुपये क्रेडिट झाले, जेव्हा TDS एखादा SMS charge करतो, 17 रुपये डेबिट होते, असा मेसेज एकंदरीत कधीतरी येत होता. पण सध्याच्या काळात 70 रुपयाचा पीक विम्याचा मेसेज आला, याच्यावर उंदरमाराचं जर औषध घेतलं तर त्याने उंदरं मरतील किंवा मग शेतकऱ्याला मारावं लागेल, हे दोन्हीपैकी एक काहीतरी करावं लागेल. मग अशी सरकारची इच्छा आहे का आम्ही शेतकऱ्यांनी हे 70 रुपयात औषध घ्यावं उंदरमाराचं आणि त्यांनी विषप्राशन करून घ्यावं.
या सर्व प्रकाराबाबत माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांनी या सर्व प्रकारावर संताप व्यक्त करत शेतकऱ्यांची थट्टा करणाऱ्या सरकारला शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीत जागा दाखवली, मात्र आता पुन्हा शेतकऱ्यांच्या केलेल्या या थट्टेला शेतकरी वर्ग नक्कीच विधानसभा निवडणुकीत सरकारला त्यांची जागा दाखवून उत्तर देईल व पावसाळी अधिवेशनात उद्या हा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे देखील मांडणार असल्याचे चिकटगावकर यांनी सांगितले आहे.
पंतप्रधान पीक योजनाच्या अंतर्गत विमा कंपनीमध्ये शेतकऱ्यांनी 1 रुपया भरायचा आणि आपल्या शेतीमध्ये जे पीक आपण पेरलं, लावलं आणि ते आल्यानंतर त्याचं काही नुकसान झालं तर त्या विमा कंपनीकडून त्या शेतकऱ्याला ती भरपाई मिळणार अशी घोषणा केंद्र शासनाने केली, राज्य शासनाने केली आणि पूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये तुमचं संरक्षण पिकाचं होणार आहे अशी घोषणा केली. परंतु याची काल अतिशय क्रूर चेष्टा केल्या सारखं शेतकऱ्यांना अनुभव आला. वैजापूर तालुक्यातील बाभूळगाव खुर्द येथील 2 ते 3 शेतकऱ्यांना 70 रुपये, 73 रुपये, 75 रुपये अशा पद्धतीची पीक विमा अंतर्गत नुकसान भरपाई मिळाली. त्या शेतकऱ्याने खंत व्यक्त केली का 1000 रुपये खातं उघडायला लागतात आणि 70 रुपये पीक विमा योजना जर उचलायची असेल तर 1000 रुपयाचं खातं उघडायचं, मग बाकीचे 930 रुपये कुठून आणायचे हा प्रश्न शेतकऱ्यांनी विचारला. आणि म्हणून अतिशय या सरकारने, केंद्र सरकारने, राज्य सरकारने शेतकऱ्याची अतिशय चेष्टा लावलेली आहे. लोकसभेमध्ये यांना तरी शेतकऱ्यांनी दाखवून दिलं की तुम्ही आमच्या विरोधात आहात, शेतकऱ्याच्या विरोधी सरकार आहे, हे लोकसभेत सिद्ध झालं आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा हे 100% सिद्ध करणार आहे आणि ह्या सरकारला खाली खेचल्याशिवाय शेतकरी आता राहणार नाही अशा पद्धतीची चर्चा आहे. आणि तरीसुद्धा या बाबतीत माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आवाज उठवलेला आहे. आम्ही सुद्धा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या कानावर ही गोष्ट घालली. सभागृहामध्ये उद्या या गोष्टीचा चर्चा होणार आहे, मागणी होणार आहे. आम्ही शेवटपर्यंत या गोष्टीचा पाठपुरावा करणार आहोत.